अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे अखेर अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका पदोन्नतीसाठी मुंबई उच्च न्यायालयाने दिला हा मोठा निर्णय. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. आज मुंबई उच्च न्यायालयाच्या सुट्टीच्या न्यायाधीश गौरी गोडसे व न्यायाधीश सोमशेखर सुंदरेसन या खंडपीठाने कृती समितीचे वकील सुधा भारद्वाज यांचे संपूर्ण म्हणणे ऐकून घेतले व दोन हजार चौदा सालच्या नोटिफिकेशनला ग्राह्य धरून दहा वर्षे अनुभव असलेल्या बारावी पास व पन्नास वयोमर्यादेतील अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविकापदी होणाऱ्या निवडीसाठी पात्र धरून त्यांना अर्ज दाखल करण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांनी दाखले द्यावेत असा आदेश देखील दिला आहे. हा आदेश महाराष्ट्रातील तमाम सेविकांना लागू होईल. सुधा भारद्वाज यांच्याबरोबर कृती समितीच्या प्रतिनिधी आरमायटी इराणी या दोन्ही दिवस कोर्टात उपस्थित होत्या व त्यांनी सर्व प्रकारचे सहाय्य केले. हा अंतरिम आदेश नसून प्रत्यक्ष नेमणुका कृती समितीने दाखल केलेल्या याचिकेच्या अंतिम निकालानुसार कराव्या लागणार आहेत. कृती समितीने दोन हजार दोन सालच्या नोटिफिकेशननुसार दहावी पास व पंचावन्न वयोमर्यादा मागितली होती व शासन मात्र पदवीधर पंचेचाळीस वयोमर्यादा, दहावी किंवा बारावीला हिंदी विषय आणि M S C I T यावर अडून होते. परंतु उच्च न्यायालयाने हा मध्यम मार्ग काढला असावा असे दिसते. आता मोठ्या संख्येने से सेविकांना स्पर्धेत उतरणे शक्य होणार आहे. कृती समिती गायत्री सिंग, सुधा भारद्वाज, संजोत सिरसाट, हमजा लाकडावाला या टीमने मनापासून आभार मानले आहे. कृती समितीतर्फे एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सुरुडे, जयश्री पाटील यांनी पाठपुरावा केला.